एकीकडे दरडीचं संकट महाराष्ट्रावर कोसळतंय, तर कोल्हापूरकरांच्या डोळ्यासमोर दोन हजार एकोणीसच्या महापुराची आठवण होते, कारण पुन्हा एकदा कोल्हापूरला पुराच्या पाण्याचा वेढा बसतोय. कोल्हापूरमधल्या आंबेवाडी आणि चिखली गावात महापूर आलाय, त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. पंचगंगेच्या रुद्रावतारानंतर कोल्हापूरमधली स्थिती कशी आहे पाहूयात त्यावरचा एक खास रिपोर्ट.
दोन हजार एकोणीस नंतर पुन्हा कोल्हापुरात महापूर. कोल्हापुरातल्या आंबेवाडी आणि चिखली गावात पूर. एनडीआरएफ कडून रेस्क्यू ऑपरेशन सुरू. ही धडकी भरवणारी दृश्य आहेत कोल्हापुरातल्या आंबेवाडी गावातली. या गावात अक्षरशः महापूर आलाय. आंबेवाडी गावच पूर्णपणे पाण्याखाली गेलंय. या गावाला तलावाचं स्वरूप आलंय. आंबेवाडीसह चिखली गावातही असाच महापूर आलाय. एनडीआरएफ कडून रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. टीव्ही नाईनच्या टीमला एका ठिकाणी काही लोक अडकल्याचे दिसले आणि त्यानंतर याची माहिती टीव्ही नाईनच्या टीमने एनडीआरएफला दिली आणि इथून लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं.
परिस्थिति गंभीर होती जा रही है। हालांकि रात से हम लोग जो यहाँ पर लोग हैं, स्थानीय लोग हैं, उनको निकालने की कोशिश कर रहे थे, उनको चेतावनी भी दी, लेकिन कुछ लोग बच गए थे, वो अभी निकल रहे हैं। देख देख सकते हैं आप, जो रोड पे पानी आ गया है लगभग, फिर भी लोग निकल रहे हैं और हम पूरी तरह से निकालने की कोशिश कर रहे हैं।
या पुराच्या पाण्यात लहान बाळही अडकला होता. या बाळालाही रेस्क्यू केलं गेलं. आधी आईला बोटीत बसवलं आणि नंतर या बाळाला त्याच्या आईकडे सोपवण्यात आलं. यानंतर या बाळासह त्याच्या आईला सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं. पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ झाली आणि नदीकाठच्या आंबेवाडी आणि चिखली गावात पुराचं पाणी शिरलं. पंचगंगा नदीने रौद्र रूप धारण केलं असून गावांना महापुराने वेढा घातलाय.
दोन हजार एकोणीस नंतर पुन्हा एकदा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये महापूर आलेला आहे आणि या महापुरात आंबेवाडी असेल, चिखली असेल, ही गावं पुन्हा एकदा पाण्यानं वेढले गेलेली आहेत. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आहे टीव्ही नाईनच्या दर्शकांसाठी. आपण बघतोय की कशा पद्धतीनं या आंबेवाडी गावा गाव जे आहे ते पाण्यानं वेढलं गेलेलं आहे. लोक अजूनही काही प्रमाणात या ठिकाणी अडकल्याचं चित्र एकूणच आपल्याला पाहायला मिळतंय. आपल्याला माहित आहे की दोन हजार एकोणीसला देखील जो काही महापूर आलेला होता त्यावेळी सर्वाधिक आंबेवाडी असेल, चिखली असेल, ही गावं जी आहेत ती बाधित झालेली होती.
दोन हजार एकोणीस मध्येही कोल्हापूर आणि सांगलीला महापुराचा फटका बसला. या महापुरानं गावच्या गावं उद्ध्वस्त केली आणि आता पुन्हा पंचगंगा नदीनं आपलं रौद्र रूप दाखवल्यानं गावांना पंचगंगेच्या पाण्यानं आपल्या वेढ्यास घेण्यास सुरुवात केली.
ज्या पद्धतीनं गेल्या दोन ते तीन दिवसापासून कोल्हापूर जिल्ह्यात मुसळधार असा पाऊस कोसळतोय आणि त्यामुळं पंचगंगा नदीच्या पाणी पातळी ज्या पद्धतीनं झपाट्यानं वाढ होते त्यामुळं दोन हजार एकोणीसला जो काही महापूर आलेला होता त्याचीच आठवण करून देणारा हा पूर आहे असं म्हणायला लागेल. आपण बघू शकतो की पंचगंगा नदी जी आहे ती आता सेहेचाळीस फूट एक इंचांवरून वाहते आणि त्यामुळं नदीकाठच्या गावांमध्ये पाणी आहे ते शिरायला सुरू झालेलं आहे.
पंचगंगा नदीची इशारा पातळी एकोणचाळीस फूट आहे, तर धोका पातळी त्रेचाळीस फूट एवढी आहे. पण सध्या पंचगंगेची पाणी पातळी ही पन्नास फुटांच्या वर गेली. दोन हजार एकोणीस मध्ये ही पातळी सर्वाधिक म्हणजे चोपन्न फुटांपर्यंत पोहोचली होती आणि हाहाकार झाला होता. आणि आता आणखी पावसाचा अंदाज पाहता पुढच्या काही दिवस कोल्हापूर जिल्ह्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत. Bhushan Patil, T V nine Marathi, Kolhapur.